अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नादरपूर येथील स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण, हर घर तिरंगा. कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभर हर घर तिरंगा अभियान राबविले जात आहे. दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा नादरपूर येथील ध्वजारोहण सुनील बाबा निकम, पत्रकार, माजी शालेय अध्यक्ष यांच्या हस्ते फडकविण्यात आला. 13 ऑगस्ट ग्रामपंचायत कार्यालयावर ध्वजारोहण ग्रामपंचायत नादरपूर येथील कॉन्ट्रॅक्टर रामदास सखाराम निकम. 14 ऑगस्ट ग्रामपंचायत ध्वजारोहण प्रमोद शिंदे, मृदंगाचार्य राजूर यांच्या हस्ते. 15 ऑगस्ट जिल्हा परिषद शाळेतील शालेय अध्यक्ष हिरा गणेश निकम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य कृष्णा लक्ष्मण काथार. जिल्हा मध्यवर्ती बँक नादरपूर येथील ध्वजारोहण देशासाठी रक्षण करणारे नादरपूर येथील किशोर कारभारी निकम. आरोग्य उपकेंद्र नादरपूर ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य किसन निकम यांच्या हस्ते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय शिक्षण सदस्य अजय निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी 15 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रम, मुलांचे देशभक्तीपर भाषणे झाली. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, ग्रामपंचायत सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक, शालेय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटी सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, गावातील नागरिक हजर होते.
सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांचं कलागुण आपल्या सर्वांसमोर अवगत केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं लहान मुलांनी छोट्या एवढ्या लहान वयातच आज त्यांची स्टेज डेअरिंग वाढवलेली आहे, भाषणाची तयारी केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांस्कृतिक गीतही, देशभक्तीपर गीतही म्हणलेलं आहे. त्यांचं खरोखर कार्य हे आपल्या शाळेचं शिक्षकांनी जे घडवण्याचं कार्य करत आहे ते कौतुकास्पद कार्य आहे आणि आपले मुलं पण म्हणजे घडवण्याचं मोठं कार्य आपल्या शाळेकडून होतं आहे. शालेय व्यवस्थापन म्हणजे मुख्याध्यापक व सर्व शालेय शिक्षकवृंद हे एक आपलं मोठं काम करत आहे आणि हे पुढच्या भविष्यातली पिढी घडवण्याचं काम आणि आपल्या गावातील खरोखरचे हे जर विद्यार्थी असे घडत राहिले आणि असेच पूर्ण स्पर्धेत पूर्ण याच्यामध्ये शाळेत अभ्यास असो किंवा इतर स्पर्धेत जर आणि स्टेज डेअरिंग म्हणजे भाषणाची डेअरिंग आहे, जे अण्णांनी सांगितलं की सातवीपर्यंत आम्हाला काही भाषण येत नव्हतं, आज आपले पहिलीचे मुलं भाषण करतात, ते दुसरीचे मुलं भाषण करतात, ते त्याच्यामध्ये देशभक्तीपर गीतामध्ये म्हणजे डान्स पण केलं तर आपण तालुक्यात आपली मुख्यमंत्री जी शाळा ही योजना आहे, काय म्हणतात, सुंदर माझी शाळा, तर हे याच्यातही आपला एक नंबर येईल अशी मला अपेक्षा, आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. जसं आपण गाव एक नंबरला आणलेलंच आहे, परंतु शाळा पण आपल्याला एक नंबरला आणायची आहे. त्यासाठी जे मूलभूत सुविधा ज्या लागतील ते सर्व ग्रामपंचायतकडून देण्याची व्यवस्था आम्ही करू. मुख्याध्यापक साहेबांनी आम्हाला सांगावं की आम्हाला हे गरज आहे की जेणेकरून आपली शाळा मुख्यमंत्री योजनेमध्ये नंबर येईल, तर तालुक्यामध्ये नंबरही एक येईल अशी आपल्याला करायचं आहे. तर ते आपल्याला मी आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व गावाच्या म्हणजे ग्रामपंचायतच्या वतीनं शिक्षकां शाळेला वचन देतो की ज्या ज्या मूलभूत सुविधा आपल्याला आवश्यक असेल त्या आमच्याकडे नोंदवा आणि फक्त आपल्याला स्पर्धेत आपल्याला तालुक्यामध्ये एक नंबर यायचं या दृष्टीने आपण कार्य करायला अशी अपेक्षा परत आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. अजूनही आपल्याला बरेचसे का मला एक इथे खंत वाटते, पालक आहे ते पालकांनी तर सर्व पालक हजर राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आपल्या मुलांचं जर कलागुण आपण पाहत नसाल तर ते याच्या एवढी खंत कोणतीच नाही. कारण तुम्ही प्रत्येक वेळेला प्रश्नार्थक चिन्ह करतात, तर प्रश्नार्थक चिन्ह केल्यापेक्षा आपण इथे येऊन बघा की आपल्या याच्यामध्ये मुलं आपले किती चांगले येणं सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेत आहे, सर्व सर्व अभ्यासात निपुण आहे. परंतु काही लोकांना सवय लागलेली आहे की ऐन वेळेवर काहीतरी प्रश्नार्थक करायचं, प्रश्नार्थक करायचं आणि त्याला विनाकारण.